सर्व प्राणी.
या जंगलात सर्व प्राणी आहेत ते बाळा. बोर्डवरती जेवढे लावलेत ना,
अॅनाकोंडा.
ॲनाकोंडा नाही, नाग आहे, गोनस, माळीन, खरुताई, मोर,
इकडे नागाचे पण प्रकार राहतात.
मुंगूस, कोल्हा, ससा, तरस, बिबट्या.
तर मला असं वाटतं नाग सोडून, बिबट्या बिबट्या सोडून बाकी काही भेटत.
आता हा पहिला टप्पा झाला बरं का आपला. इथपर्यंत चांगली चढण आहे. आता हा जवळपास सपाटी सपाटी नाही डोंगराच्या पोटाने. आता शेवटच्या टोकाला गेलं तर तिथून मग चढण जास्त आहे 90 डिग्रीमध्ये. कशाचं मंदिर आहे हो पाहुणे?
तुला फोटो पडले की काढ फोटो.
पाणी पण घेऊन गेलं कोणी.
दर्शन घेऊ द्या ना काका त्याला, तुम्हाला फोटोचं पडलं राव. <laughs> मुलगा चिडला ना तो.
आता चिडतो.
ओके.
तो वाकडीवाडीपासून चिडलेला आहे, तर अजून चिडलेलाच आहे.
दादा हे कशाचं मंदिर आहे हो? का हो दादा, कशाचं मंदिर आहे हे?
हे मुक्ता देवी, मुक्ता देवी ज्ञानेश्वर माऊलींची बहीण.
अच्छा, मुक्ताईचं.
निवृत्तीनाथांची बहीण.
हो हो, आलं आलं लक्षात.
सगळे इकडे आले होते ना तेव्हा.
हां हां,
प्रदक्षिणा मारायला आले होते.
नाही थोडं व्यवस्थित सांगा ना,
अरे
व्यवस्थित व्यवस्थित सांगा ना थोडं.
ते आपली मुक्ताई आहे, ज्ञानेश्वर माऊलींची बहीण, निवृत्तीनाथ दादांची बहीण.
हां हां
काय मग ते आता इकडे जंगलामध्ये आले होते ते टायमामध्ये.
हां
मग ते आता इकडे ते फेरी मारायला होते, प्रदक्षिणा मारायला.
हां हां.
मग ते काही इकडे राहिले, काही तिकडे गोरक्षनाथ गुफेत तिकडे राहिले, काही म्हणजे दादांनी खाली संबंध घेतले, त्यांचे संबंध त्यांचे.
म्हणजे गंगाद्वारहून आपण जातो मध्ये, तिथून वरती आहे का?
हो, ते पायऱ्यांनी वरती डोंगराला.
बरं बरं
गंगाद्वार पण त्याच साईडला आणि गुफा पण त्याच साईडला.
हो, तेच साईडला. म्हणजे आतमधली ते काही नाही नाथांची, बाहेरची गोरक्षनाथांची.
बरं बरं बरं. चला धन्यवाद काका. नाव काय तुमचं?
संदीप आचार्य.
संदीप भाऊने आपल्याला चांगली माहिती दिली इथे. बघू शकता मित्रांनो, घनदाट जंगल आहे, मध्ये मध्ये पाखरांची किलबिल,
आणि
रातकिड्यांच्या किरकिर सारखा पण आवाज येतो ना पाहुणे रस्त्यामध्ये.
हे प्रिकॉशन्स म्हणून पण तुम्हाला जे आपण बोललो होतो खाली मेंटेनन्स
हां, मेंटेनन्सचे जे 20-20 रुपये घेता ना, तर रस्ता पण बऱ्या प्रमाणात स्वच्छ आहे आणि टॉयलेटची पण सुविधा त्यांनी केलेली आहे.
यासाठी,
मी मागच्या वेळी ज्यावेळी आलो त्यावेळी सुविधा नव्हती. आपण गंगाद्वारच्या पुढे एक 100 फूट आल्यानंतर टॉयलेटची सुविधा आहे इथे मित्रांनो.
तर त्यांना पण तुम्ही सहकार्य करत जा, ते पण असं डेव्हलपमेंटचे काम
ग्रामपंचायतने ठराव करून प्रत्येक माणसाला 20 रुपयेप्रमाणे पावती ठेवलेली आहेत वरती चढण्याची.
आणि असं जागोजागी तुम्हाला बसण्यासाठी पण त्यांनी सुविधा केली
बसण्यासाठी पण सुविधा आहे. पावसामुळे थोडंसं शेवळ आलेलं आहे, खराब झालेलं आहे, पण ठीक आहे.
तर ठीक आहे.
खूप जुने असे वृक्ष आहे पाहुणे, किती जुनं झाड आहे ते. मॅडम तुम्हाला काय वाटतंय ब्रह्मगिरी लिहून?
वरती गेल्यावर सांगते.
चला मॅडम वरती गेल्यानंतर प्रतिक्रिया देणार त्यांची.
पाहुणे, तुम्ही अजून काही माहिती सांगा ना आम्हाला ब्रह्मगिरीबद्दल.
नाही, मी फर्स्ट टाइम येते, पहिल्यांदाच मी पण चाललोय मला पण एवढी इन्फॉर्मेशन नाही, जसं जसं भेटेल तसं तसं तुम्हाला पण सांगत चालेल.
ओके ओके ओके. पावसाळी वातावरणात पूर्ण शेवाळ शेवाळ झालेली आहे दगडांवर. खूप वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पती इथं. आंब्याची झाडं जास्त दिसत आहे, काही ठिकाणी साग पण आहे आणि काही ठिकाणी रुद्राक्षाचे पण झाडं आहेत.
त्यात तुम्हाला झाडांचं जास्त माहिती, तुम्ही रुद्राक्षाचं झाड एखादं झाड दिसलं तर.
झाडांचं आयुष्य मोजलं जातं त्यांच्या बुंद्यावरनं. झाडांचे बुंदे बघू शकता मित्रांनो किती मोठे आहेत. खूप जुने जुने झाड आहेत तिथं. तोडतो.
लिहिलंय सापळीवाडा.
कुठं आहे?
सापळीवाडा.
मित्रांनो, आपल्याला वर जाताना तर खूप पुरातन वास्तू आहे, एक वाड्यासारखी आहे, काय एक्झॅक्टली माहीत नाही, पण
कुठे नाव आहे?
गणपतीचं पण चित्र तिथं सापळीवाड्याचं चित्र.
दगडी बांधकाम आहे मजबूत आणि उंचच उंच ब्रह्मगिरी, सोबत हिरवागार निसर्ग.
चला रे.
इथून पुढं माकडांचा जास्त वावर राहील.
काय जातं म्हणे तिथं आल्यानंतर कसं वाटतंय? मैं तो पहली बार हूँ, लेकिन मुझे ऐसा लगता है मैं तो बार बार यहाँ आया हूँ, तो मेरा पिछला जन्म ही यहाँ हुआ है.
वरती बघितलं का ते धबधबे कसे पडतात इथनं.
वरून बरंच पाणी म्हणजे पाऊस होतच राहतो म्हणून पाणी वरून.
<laughs> मित्रांनो, आपण वर चढत असताना एक ग्रुप भेटला आपल्याला.
हा. बरोबर आहे.
हे सर्व काका वरतून खाली उतरत आहे, तर त्यांची आपण प्रतिक्रिया थोडक्यात जाणून घेऊया. काका, काय आहे तुमचा अनुभव?
कठीण आहे.
कठीण? कोणता शेवटचा टप्पा?
कठीण नाही, सुरुवातीला थोडासा घाबरते माणूस,
कठीण आहे. सहज हा असं आहे.
हां
परंतु
ते जरा उभ्या चिड्या
त्याच्यानंतर
आता तिथून जाऊन आल्यावर अशी हिंमत आली का
ना, तिथं थोडंसं घाबरते. त्याच्यानंतर तर मग तिकडे काही नाही, मस्त आहे.
असा
येताना मग चांगलं.
व्ह्यू मस्त आहे, पण देखण्या पाहण्यालायक आहे.
हां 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 हां
रम्य स्थळ आहे, त्याच्यामध्ये काही काही असं काही कोणता प्रॉब्लेम नाही आला, काही नाही, असं आहे.
हां हां. कुठून आले तुम्ही?
आम्ही नागपूरवरून.
नागपूरवरून आलो.
नागपूर.
हो, असं आहे.
अरे वा, बघा मित्रांनो, खूप दुरून आलेले आहेत ते.
हो,
सुरुवात कधी केली होती तुम्ही?
नागपूरमध्ये आणि नाशिकमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
आम्ही सुरुवात सकाळी 8 वाजता केली चढायला,
आता काय
ओके,
10:30 वाजता, 10 वाजता पोहोचलो आम्ही तिथे.
मग आता पुन्हा रिटर्न नागपूर.
नाही, आता पहा, आम्ही भीमाशंकर तिथून आलो आहो.
नाही, आम्ही महाराष्ट्र दर्शन करतो.
आम्ही अजूनपर्यंत नाशिकमध्ये थांबलो नाही, डायरेक्ट इथं आलो trimbakeshwarला, असं आहे.
हां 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 हां.
आता इथून आपण नाशिकला जाऊ, असं आहे.
nashik, सप्तशृंगी,
आता अनुभव
अच्छा,
शिर्डी, शनी शिंगणापूर, घृष्णेश्वर,
म्हटल्यावर आम्ही तेवढं काही सांगू तरी
हां,
दत्तात्रय,
चांगला अनुभव आला
चांगलं आहे,
शेगाव, नागपूर असा आमचा
म्हणजे
असं आहे.
म्हणजे तुम्ही ट्रिपच काढलीत महाराष्ट्र दर्शनाची.
प्रवास.
हा हो, महाराष्ट्र दर्शन आहे आमच्या, असं आहे.
खूप चांगला ऍटमॉस्फिअर आहे आणि बढिया आहे.
असं मस्त, एक नंबर. आम्हाला कुठंच काही परेशानी झालेली नाहीये,
हां हां.
आम्ही यायचं ठरवलं तर तेव्हापासून आम्हाला हे होती का
असं आहे, असं आहे.
आमचं nashik कसं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, nashik ठीक आहे, चांगलं आहे, मस्त.
एक नंबर. आता नाशिकमध्ये गेलो नाही ना.
नाशिकच्या माणुसकीबद्दल काय सांगशाल?
हा, नाही नाही, चांगलं माणसं आहे. हा, गायडन्स वगैरे त्यांच्याकडून आम्ही घेतलं, असं आहे, चांगलं.
चला, thank you काका, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून बोलून. खूप लांबून आलात तुम्ही. ऑल the best तुम्हाला पुढच्या ट्रिपसाठी.
Thank you, thank you. असं आहे.
Thank you, thank you.
असं आहे.
चला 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 चला, चलते रहो. झाड बघ ना किती मोठं आहे ते, खूप जुनं आहे ते.
मुलं पसरले.
हां, आपण आलो बरंचसं वरती आलो आता, ऑलमोस्ट शेवटच्या टोकापर्यंत. Bramhagiri पर्वत परिसर हा राखीव वनक्षेत्रात येत असल्याने या परिसरात धूम्रपान अथवा मद्यपान करण्यास सक्त मनाई आहे. कायद्याचे उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
साहेब आपल्या मागे भरपूर आहे, चला लवकर लवकर.
लगेच 4-5 वाजता, 6 वाजता. हो पाहुणे येतं का? फक्त वरतून आला का बाकी काही नाही, दर्शन नाही करताना.
छोटे छोटे झरे पण चालू आहेत मित्रांनो. पाऊस थोडा कमी झालेला आहे.
तुझा फोटो मस्त येईल.
पाठीमागे जपून बसा. तर तिथं जायचं आहे मित्रांनो आपल्याला अजून.
मित्रांनो माकडांपासून संरक्षण. हो मित्र हळूच, मित्र हळूच, हळू हळू.
मोबाईल सांभाळा फक्त.
माकडांपासून संरक्षण म्हणून डायरेक्ट शर्टमध्ये सगळं मटेरियल लपवलेलं आहे मित्रांनो.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, नम पार्वती पते हर हर महादेव.
दाखवा तुमचा मोबाईल.
होय आला बरं का इकडून.
चल चल पुढे चल.
थांबा ना पाहुणे,
वरून बाहेर का वरून जर घेतला ना.
तुम्ही वरून लक्ष ठेवा ना.
मी कुठं कुठं लक्ष माकड मला.
हर हर महादेव, महादेव,
बस बस चल.
महादेव, महादेव, महादेव. नमः पार्वती पतये हर हर महादेव. जबरदस्त व्ह्यू पाहुणे एकदम. मित्रांनो ब्रह्मगिरीचा अंतिम टप्पा 90 डिग्री. जा ना, जा ना माऊली.
पाहुणे माकड. चला आता.